चार मध्ये चार.
नाही रे, तीन मध्ये चार.
ए, तीन मध्ये चार.
ते काल ते
गेला.
चौका ना.
टायमिंग येत ते.
टायमिंग येते का?
आता हे टायमाला कोण नाही रे युट्यूबला राहत, कामात राहते सगळी.
काय लावे?
हा.
यार एखादा सुधारा का हिरा बातम्याची ना.
कोणता मागतीनच ना पुरावा त्या नाही मग पुरावाशिवाय तर काम होणार नाही.
राजा, मी बी येऊ का?
तारीख जरी झाली
न राजा.
मग पुरावा जर तड्या मागला तर.
राजा हो. ए, मी बी येऊ का पाड्या?
कवा आज? कवा?
त्या बुन्याला बिक्या काम रे.
हा.
कोण केला आहे?
अन्नपूर्णा.
कुठं?
अन्नपूर्णा.
आज तर बाजार बी ना.
फेरी खाऊन पळत आहे ना.
काय करा पाठवा.
आज तर बाजार बी पक्की येतील.
हा, फेरी खाऊन पळते ते.
नाही.
हा, चालेल.
नाही नाही.
ऐ, ॲडव्हान्स टाईप ना
नाही मग.
हा, वीस
टाटाची.
हा. टाटा झाड ना.
टाटाची ॲडव्हान्स टाईप.
वीस बारा.
अरे आला का नाही खान माणूस?
यार, निघून गेला ना येऊन.
येऊन पळून गेला का ते?
हम्म, म्हणजे काय रिकामा ग्राउंड दाखवू राहिला.
हा. अरे ये बरे.
इल्या राहिलं इल्याला.
लाईव्ह पाय ना लबडे, आम्ही काल आलो.
हा ना, तू घरी बस, मजा घे ना.
हा, जाय घरी जाय.
जाय घरी जाय.
घरी बाय आम्ही.
झोपून पाय एकदम.
हा, झोपून पाय गोदडीत.
खाता पिता एकदम.
हा. एक मेरी गली की लड़की.
काय रे, येऊ राहिलंय का नाही?
हॅलो हॅलो.
बंद कर.
हा, बोलवलाय रे.
डबल. हा.
हम्म.
तारीख बारा एकवीस वीस बारा
मग ते अपलोड होत आहे ना युट्यूबला.
ठेव ठेव.
बरं.
चोवीस दोन हजार चोवीस असं लिहिले.
नाही अपलोड होत आता का?
हम्म. तिकडे रे बे, चल.
नाही रे, तारीख वीस बारा दोन हजार चोवीस असं लिहिले.
हा, इकडे रे.
चल.
कोणते आहे आता?
हा.
अरे लावा रे लवकर.
इकडे कॅमेरा फिरव इकडे.
चल.
इकडे. अहो बाप साहेब येऊन राहिलाय.
पाय किती जण येऊन गेलं, पाच जण येऊन गेलं.
हा.
हा.
आयला हो.
ए, असं नाही परवडणार बरं का भाऊ.
बंदा येऊन गेला.
तुझ्या आशा आतला बदल्या माझा.
हा.
पाच जण येऊन गेलं, मस्त पाहिलं, पण टीम नाही कोणी आड.
ए तुझ्या अरे पण गुरु वाडा काय रे, तुला पावड्याचा रोज पडून जात आहे ना, हिला कळत नाही रे.
आखो दे आखो दे. हा ना. जास्तच
मजा म्हणजे.
घरबेट आहे बिझनेस.
पैसा कमाय पाहतो एका कडे, जास्तच पैसा कमाय पाहतो.
पाय आठ जण येऊन गेलं पण कोणीच नाही अजून.
अरे करा ना सुरू याच्या याची गाडी.
अरे करा रे सुरू, आमचा बॅनर पाहून घ्या.
हा.
हे मध्ये कसं थांब रे, हे दुसरे मध्ये काय तरी काढून राहील.
अरे तू काय येड वाटून गेलायस का?
इतकी अंधार होऊन गेला इथं डायरेक्ट.
आठवून गेलायस तू.
उजाडा पडला आता.
एक एकोणावीस जण येऊन गेलं पण आड मॅच नाही कोणाशी चालू आहे.
अहो आज असा मोबाईल आहे का? आयला.
हे पळून जाते आता पाहूनच, कोण नाही.
हा. <laughs> मनीषा काय चालू आहे ना? हा थोडा स्टॉप.
मित्रांनो थोडा थांबा, टॉस पाडू राहिलाय ते.
हम्म.
तुम्हाला मॅच दाखवतो मी.
हा तो जर आमचा वांडर पाहून घ्या.
तेवढं इकडे टीम एक चालू आहे.
हा वांडर पाहून घ्या तो जर आमचा हे झालं. हा वांडर पाहून घ्या आमचा.
हा एक गुरु गुरु घंटाल नाव एक अजय हिंदी, कोडा अजय हिंदी, अहो अजय हिंदी.
हा. <laughs> हा अजय बघून घ्या. हा.
हम्म बारा जण राहिले अरे, मॅच बी चालू नाही करता, पण इकडे बोकडे आडवस टाईप.
<laughs>
<laughs> इकडे प्रॅक्टिस चालू आहे हो.
अरे काय रे झालं? आहेत का नाही?
तौफिक
सोळा आहेत.
सोळा जण आहेत ना. अरे करा रे लवकर चालू करा.
खाली नाही.
हे लाईट
खाली नाही ते. ते बाहेर नाही.
टीम काय माहित.
हे लहान मुलं कसलं.
ते असा फातर बाजारात गेलाय का?
अरे चालू करा ना मी आज. टीम नाही आली का? अरे पाच रन पेनल्टी धावा. पाय सगळी लोक पळून गेली इथे यायची.
हा ना. नाही रे, आपण दुसरीकडे गेलो आम्हाला कसं पॅनल्टी लावतो. बरोबर आहे ना?
या ना मग, हे लोक पळून गेली ना आडप.
लीड घे. हा ना. सातच राहिले त्याच्यात.
पाहून घे हे तू बी दिसशील आता.
कोण? मी?
हम्म.
आम्हाला नको ना दाखवू.
नाही ना दर्शक ना.
सध्या बाहेर जातो ना गाड्याला शेटभाव राहिले. तू जा रे. तू जाऊ राहिलं.
हा.
काय रे?
चाल खरा ना.
जाऊ राहिलं पांढरा.
हम्म हम्म चल आड आणि मजा ना आता आम्ही वाडा
ना रे? जा ना मग. जा.
थांब ना.
वाडा जात असा वाटा आता थोडं जास्त आहे.
अरे पण मॅच लाईव्ह चालू आहे ना.
आता कृपया थोडी वेळाने मॅच पाहावी सांगते ना.
अरे पण येऊ का नाही असं झालं रे मला.
यार हे काय रे? पब्लिक पाहिजे.
आणि काय घेऊन चाललंय?
कुठे वाडा वाडा जाऊ राज.